रंजन कोळंबे सर यांनी आमच्यावर कॉपीराईट उल्लंघनाची केस दाखल केली होती. त्यामध्ये आता कोर्टाने निर्णय दिला आहे आणि आमच्याकडं त्यांच्याकडं कुठलंही कॉपीराईट सर्टिफिकेट नाही असं कोर्टाने सांगितलेलं आहे. ओके, पुरावे ते कुठलेही सादर करू शकले नाहीत आणि आम्ही दोन्हीही कॉपीराईट सर्टिफिकेट जे आहेत आमच्या क्लास नोट्स दोन्ही पॉलिटी आणि इकॉनॉमिक्सचे आम्ही सादर केलो आहे आणि आम्हाला कोर्टाने जे काय जिल्हा सत्र न्यायालयाने जे काय दिलासा दिलेला आहे आणि आमचं जे काय तात्पुरती पुस्तकं बंद हे केली होती, बॅन केली होती, ती मात्र आता परमिशन दिलेली आहे. मला एवढंच म्हणणं आहे की देशाची जी घटना आहे त्या जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना आहे त्यावर कुणीही अधिकार खरं तर सांगायला नाही पाहिजे. आणि ही माझ्या बाबतीत घडलेली खरं तर माझ्या मी म्हणतोय की माझं हे माझ्या बाबतीत घडलेली ही खूप वाईट बाब आहे की जे माझ्यावर घटनेच्या बाबतीत मी देशाचा नागरिक असून माझ्यावर घटनेच्या बाबतीत कोणी कॉपीराईटचं एक सांगून माझ्यावर केस केलेली आहे, तर खरंच मी या बाबतीत दुःखी आहे निश्चित. आणि जे काय आहे आणि कोर्टानं निर्णय दिलेला आहे आणि आता आणि मी असं नाही की पुस्तकं ही डायरेक्ट लिहिलो आहे, तर मी जवळजवळ दोन हजार तेरापासून दोन हजार सतरा अठरापर्यंत वेगवेगळ्या बारा तेरा मेन्स मी एम पी एस सीच्या दिलेल्या आहेत आणि त्याच्या आधारे हे सगळं पुस्तकं लिहिलेली आहेत. आणि माझ्याकडं सेंट्रल गव्हर्नमेंटने दिलेले कॉपीराईट सर्टिफिकेट आहेत दोन्हीही आणि ते देखील कोर्टामध्ये आम्ही सादर केले. कोर्टानं देखील आम्हाला सांगितलं की कायदेशीर ही तुमची सर्टिफिकेट आहेत, पण त्यांनी कुठलाही पुरावा सादर करू शकलेले नाहीत.
तुम्ही स्वतः स्व संदर्भ कुठल्या, म्हणजे पुस्तकं तुम्ही आता अ, हे केली म्हणजे उघडून सगळी, त्याच्या त्याच्याकरता काही संदर्भ तुम्हाला घ्यावे लागले असतील, ते
केव्हा त्याने गुन्हा दाखल
हा जो काय
संदर्भ कुठले होते आणि ते अधिकृत होते?
हा ती अधिकृतच आणि देशाची घटनाच आहे सर. घटनेच्या बाबतीत म्हणलं तर देशाची घटना आहे आणि इकॉनॉमिक्सच्या बाबतीत म्हणला तर इकॉनॉमिक्स हे आपलं जे काय इकॉनॉमिक सर्वे असतो, बजेट असतंय आणि वेगवेगळे जे यू एन डी पीचे रिपोर्ट असतील, अशा सगळ्या ओपन जे काही सोर्स आहे त्या ओपन सोर्समधून माझ्या स्वतःचं जे ओरिजिनॅलिटी आहे, जी काही चार्ट वगैरे असतात, जी काही आकडेवारी असते, त्याचा ॲनालिसिस करून मी सोप्या भाषेमध्ये ग्रामीण भागातला विद्यार्थ्यांना समजावं या भाषेमध्ये देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे सर.
त्यांनी केव्हा गुन्हा दाखल केला हा?
जो काय वेगवेगळे दोन गुन्हे आहेत, तर जो फौजदारी गुन्हा आहे त्यांनी आमच्यावर अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी केलेला आहे आणि जो आता कमर्शियल सूट दाखल केला आहे तो फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये केलेला आहे सर.
एकूणच निकाल लागल्यानंतर अ, जेव्हा प्रत तुमच्या हातात येईल तेव्हा मग पुढची भूमिका काय असणार? मानहानी तुम्ही दाखल करणार आहात?
सध्या तरी मानहानीचा गुन्हा आम्ही दाखल करणार नाही. माझा भर जास्त सर म्हणजे त्यांच्या विरोधात काही करण्यापेक्षा माझा भर जास्त अजून चांगलं काय विद्यार्थ्याला देता येईल, महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला काय देता येईल. आजपर्यंत मी हजारो विद्यार्थ्यांना सर फ्रीमध्ये ॲडमिशन दिलेलं आहे. मी महात्मा फुले शिष्यवृत्ती योजना पण राबवतो, दरवर्षी शंभर विद्यार्थ्यांना फ्रीमध्ये ॲडमिशन देतो. अजून जास्त चांगलं काय करता येईल ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी ते करेल. कोणावर जास्त.